परत एकदा लागली अंबरनाथ पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना महत्वाची बातमी. सराईत गुन्हेगाराकडून जप्त केले गेले देशी बनावटीचे एक पिस्टल व मॅगझिनसह 3 जिवंत काडतूस. तसेच आपले अंबरनाथ पश्चिम पोलिसांचे नाव एकदाच आता यमराजालाही धडकी भरते ऐकून, कारण गुन्हे करतात व यमराजाच्या हाती लागतात, गुन्हे करतात व पस्तावतात. विषय असा आहे की अंबरनाथ ठाणे हद्दीत गुन्हे प्रकटीकरण पथक व गोपनीय पथक संयुक्तरित्या गस्त करीत असताना गोपनीय पथकाचे आपले डॅशिंग सह उपनिरीक्षक जितेंद्र चव्हाण यांना गुप्त माहिती मिळाली असता गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला व नुकताच भादवी कलम 302 च्या गुन्ह्यात जामिनीवर सुटलेला आरोपी हा इसम स्वतःजवळ अग्निशस्त्र देशी बनावटीचे पिस्टल बाळगून होता. कोणता अनुचित प्रकार करण्याच्या इराद्यात आहे असे बातमी लागताच लागलीच माहिती बातमी त्यांनी गुन्हे प्रकटीकरणाचे Kishor Shinde dashing officer personality असलेले ऑफिसर्स यांच्या कानावर घालताच त्यांनी त्वरित आपल्या वरिष्ठांना बातमी देऊन गुन्हे प्रकटीकरणाचे पथकाचे उगवते तारे दबंग असलेले पोलीस उपनिरीक्षक नागेश मुंडे सर व पथक जितेंद्र चव्हाण यांच्यासह सदर ठिकाणी शहानिशा करून सापळा रचला आणि 18/5/2025 रोजी रात्री 11:30 वाजता आपल्या कर्तव्यदक्ष पथकासह ऑर्डनन्स परिसर वाववाडी जाणाऱ्या रस्त्यावर अगदी शिताफीने जेरबंद केले. ही कारवाई येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी कारवाई मानली जाते. सदर इसमाचे नाव आहे जेम्स मॅथ्यू फ्रान्सिस, वय 47 वर्षे, राहणार ऑर्डनन्स परिसर वाघवाडी. त्यांची झडती घेतली असता एक मॅगझिन व 3 जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले आहे. सदर इसम हा अभिलेखावर सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, खंडणी, चोरी असे 17 गंभीर गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये दखल आहेत. त्याच्यावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 443/2025 भादवी कलम 3, 25, 35 सह मपो अधिनियम 36(1) 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून चौकशी कसून चालू आहे. सदरची कारवाई कामगिरी आशुतोष डुंबरे सर, पोलीस आयुक्त ठाणे शहर, श्री ज्ञानेश्वर चव्हाण सह पोलीस आयुक्त संजय जाधव, परिमंडळ झोन 4 चे सचिन गोरे साहेब डीसीपी सर व अंबरनाथ विभाग सह पोलीस उप आयुक्त शैलेश काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गुन्हे प्रकटीकरण पोलीस निरीक्षक किशोर शिंदे साहेब व गुन्हे प्रकटीकरण उप पोलीस निरीक्षक नागेश मुंडे सर व सह पोलीस उप जितेंद्र चव्हाण सर, पोलीस हवालदार सचिन जाधव, अनुरोध गावित, पोलीस हवालदार किशोर गोरले, पोलीस शिपाई राजकुमार राठोड, पोलीस शिपाई स्वप्नील पाटील, पोलीस शिपाई वसंत आव्हाड यांनी दिवस रात्र करून होणारा अनर्थ टाळला असेच बोलता येईल. सर्वत्र क्षेत्रामध्ये अंबरनाथ पोलीस पथकाचे कौतुक चालू आहे.
SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. मी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये येथे मला सूचना भेटली की येथे गावठी देशी बनावटीचे एक पिस्टल पोलिसांच्या हाती लागले आहे गुन्हेगारासह. तर त्याबद्दल मी तुम्हाला काही प्रश्न विचार पोलीस स्टेशनमध्ये
प्रश्न विचारायला आलेलो, तर मला त्यात माहिती अशी सूचना भेटली की हा जो आरोपी आहे हा काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी 302च्या मर्डरमध्ये सुटलेला, एक बेलवर सुटलेला आरोपी आहे आणि त्याच्याकडे काय एक अग्निशस्त्र गावठी देशी बनावटीचं ते आढळलेलं आहे. तर त्या कारणाने जसे जितेंद्र चव्हाण साहेब यांना जशी खबर लागली तशी त्यांनी गुन्हे अन्वेषण शाखेचे किशोर शिंदे साहेब, आपले किशोर शिंदे साहेब यांना कल्पना सुचवली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आपले गुन्हे प्रकटीकरणाचे उपनिरीक्षक आपले विजय नागेश मुंडे सर यांना सूचना देताच मग त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तर पुढची कारवाई आपण बघू की पुढे काय होणार आहे आणि पुढची बातमी आपण बघत राहा. SPEED NEWS BHARAT, Sabir Shaikh, Ambernath पश्चिम.
SPEED NEWS BHARAT.